ए बाई, ए बाई शाखा.
तर नमस्कार मित्रांनो, मी शेखर डाडर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही लय हसणार आहेत, कारण आजच्या व्हिडिओमध्ये Amrish puri त्याच्या घरी येणार आहे, दिंडी जेवायला येणार आहे. तर Amrish puri तयारी करतोय दिंडीची, किराणा बिराणा आणतोय आणि अजय देवगणला सांगतोय की उद्याचे दिवस जराशी नीट राहा, काय विमल बिमल काय तू खाऊ नको, रोज खातोस तर उद्याचे दिवस काय तू विमल बिमल काय खाऊ नको. तर बघा Amrish puri Ajay देवगणला कसं म्हणतोय त्याच्या स्टाईलमध्ये. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडला ना तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं काही विसरू नका. तर मग बघू Amrish puri शाखाला काय म्हणतोय ते.
ए बाई, ए बाई शाखा, उद्या आपल्या इथं दिंडी येणार आहे जेवायला. ए बाई, उद्याच्या दिवस तू काही विमल खाऊ नको. ए बाई, ए बाई शाखा, उद्याच्या दिवस जरा विमलला सुट्टी दे. ए बाई, आणि जरा चांगला राहा उद्याच्या दिवस. ए बाई शाखा, नाहीतर माणसा कोणसा चव नको घालू माझी. ए बाई, नाहीतर लाल जरी तोंड घेऊन यायचा, वक्तजार लाल जरी तोंड घेऊन यायचा नाही तर उद्या. तसं जर का केलं तर चपलीने तुझं तोंड फोडीन. ओए बाई, ओए बाई लाले, ओए बाई, नाहीतर लाल जरी तोंड घेऊन यायचा. ओए बाई, उद्या तुला मी वानानीच हाणीन लाल जरी तोंड घेऊन आल्याव. ओए बाई, आधीच तुझं तोंड पडलंय, चांगुलपणा पडलं. ओए बाई, ओए बाई शाखा, जरा उद्या माणसासारखा ये आणि ती तुझी तिरकी मान जरा सरळ करून ये, नाहीतर माणसं मला म्हणत्यान. ओए बाई, नाहीतर माणसं मला म्हणत्यान, यो तिरका मानीचा कोण आहे, याच्या मानाव कोणी बुका हाणलं काय? ओए बाई, त्यामुळं जरा मान उद्या सरळ कर, उद्याच्या दिवस जराशी सरळ कर. ओए बाई, माणसा कोणसा जराशी चांगला राहा, माझी चव नको घालू. ओए बाई, ओय बाई, तुला मी एकदा सांगतोय, उद्याच्या दिवस तू काय विमल खाऊ नको. ओय बाई, सारखा ती विमल गू चघळल्यावानी चघळीत असतोस. ओय बाई, कवर माझी इज्जत घालतो. ओय बाई, ओय बाई शाखा, ओय बाई, ओय बाई शाखा, उद्या आपल्या दिंडीला शिपी आमटी करायची. ओय बाई, तू हा बादलीत शिपी आमटी वाढायची. ओय बाई, मी कांदा आणि लिंबू वाढतो आणि लाल्याला आपण भाकरी वाढाय सांगू. ओय बाई, आणि तू जर का वाढता वाढता गेला, कुठं तरी फरार झाला, तर मी तुझ्या पायावर आणि तोंडावर शिपी आमटी टाकीन. ओय बाई, ओय बाई, त्यामुळं वाढता वाढता कुठं पळून जाऊ नको. ओय बाई, आणि उद्याच्या दिवस काय बंदुकीला हात लावू नको. ओय बाई, आपल्या सगळ्या बंदुका घरी ठेवायच्यात आणि शाळेकडं आपल्याला दिंडी जेवण घालायची. ओय बाई, ओय बाई, माणसांना बंदुका दिसल्यावर माणसं जेवता जेवता पळून जात्यान. त्यामुळं उद्याच्या दिवस काय आपल्याला बंदुकीला हात लावायचा नाही. ओय बाई, ओय बाई, ओय बाई शाखा, बरं जाऊ दे, मला आता पोतातली काळी तंबाखू आणून दे. ओय बाई, लय मला तलब झाली, जा लवकर. ओय बाई लाले, उद्या आपल्या मागे लय काम आहे. ओय बाई.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. तर 100% तुम्हाला हा व्हिडिओ 100% आवडला असणार आहे. तर पुढला व्हिडिओ मी कोणत्या टॉपिकवर बनवू हे तुम्ही 100% मला कमेंटमध्ये सांगा. आता जाता जाता एकच सांगतो तुम्हाला सांगायचं आहे. बरं, Amrish puri सांगतात जाता जाता, काय म्हणतात बघा.
ओय बाई, जाता जाता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून जा. ओय बाई, आल्या सरसर व्हिडिओ बघितल्या सरसर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. ओय बाई लाले, चला मग भेटूया आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. ओय बाई.